नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उत्सुकता आहे ती म्हणजे बांगलादेश कांदा निर्यातीची. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगलादेश कांदा निर्याती संबंधीच एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत, एक महत्त्वाची ब्रेकिंग त्याला तुम्ही म्हणू शकता. आणि त्यापूर्वी आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा किती नवीन कांदा हा बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये आला हे पण पाहूया, त्याला काय बाजारभाव मिळाला हे पण पाहूया. मित्रांनो, आज बांगलादेश आणि कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या अपडेट्समुळे व्हिडिओ मोठा होण्याची शक्यता आहे, म्हणून आपण चेन्नई हैदराबाद येथील कांदा बाजारभाव हे आज आपण घेणार नाही आहोत. आपण फक्त आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची काय अपडेट आहे, कारण आज मोठ्या प्रमाणात आवकेत वाढ झालेली आहे हे पाहणार आहोत. आणि त्यानंतर थेट आपण बांगलादेश कांदा निर्यातीच्या बातमीकडे वळणार आहोत. मित्रांनो, आज जो बेंगलोरला आज कांदा आहे सुमारे दोनशे पन्नास ट्रक कांद्याचे दाखल झालेले आहेत, ज्यामधून एकोणपन्नास हजार नऊशे पासष्ट कांदा गोण्या ह्या आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये नवीन कांद्याच्या आज विक्रमी दोन हजार पाचशे गोण्या ह्या आज बेंगलोर येथे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या दाखल झालेल्या आहेत. आणि याला एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत दर मिळाले आहेत. महाराष्ट्राच्या कांद्याला एक दोन लॉट एकोणीसशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत, बिग कांदा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, मुक्कल एक हजार सहाशे पासून एक हजार सातशे आणि मीडियम एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत आहेत. कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये, अनक्वालिटी पाचशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. चेन्नईला पण मित्रांनो सुमारे मीडियम कांदा जर पाहिला आपण तर एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, एक्स्ट्रा सुपर कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये. स्क्रीनवर तुम्ही ते बाजारभाव पाहून घेऊ शकतात. हैदराबादला पण मित्रांनो सुमारे मीडियम कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये आणि जो सुपर बिग कांदा आहे हा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये आणि एखादा लॉट हा दोन हजार शंभर रुपयापर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, आज आपण हे बाजारभाव थोडक्यात पाहिले, कारण आपल्याला जे आहे ते बांगलादेश कांदा निर्यातीची बातमी ही पाहायची आहे, त्यामुळे आज आपण थोडंसं हे शॉर्टकटमध्ये आटोपलं, कारण मित्रांनो व्हिडिओ हा खूप लॉंग होऊ शकतो. मित्रांनो, दोन दिवसापासून एक तर हे व्हायरल होत आहे आणि हे लेटर नेमकं कुठलं आहे तर बांगलादेश आयातक निर्यातक जो व्यापाऱ्यांचा गट आहे यांनी बांगलादेशच्या कृषी विभागाला दिलेलं हे मित्रांनो पत्र आहे आणि हे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आता या पत्रात नेमकी काय माहिती आहे हेच आपण आता जाणून घेणार आहोत.
मित्रांनो बघा, मी आता हे पत्र वाचून दाखवतो आणि हे पत्र तुम्ही आपल्या स्क्रीनवर पण पाहू शकता. बघा, देशातील कांद्याचे उत्पादन यावर्षी समाधानकारक झाले आहे, हे अत्यंत आदराने कळवण्यात येत आहे. विशेषतः राजबारी, फरीदपूर, नगरकांडा, कुष्टिया, शैलकृपा आणि पबाना यासारख्या अनेक प्रदेशांमध्ये देशांतर्गत कांद्याचे चांगले पीक हे झाले आहे. या प्रदेशातील शेतकरी आणि घाऊक विक्रेते दरवर्षी उत्पादनानंतर ऑगस्ट ते डिसेंबर या कालावधीत बाजारात पुरवठा राखण्यासाठी त्यांची त्यांच्या स्वतःच्या क्षमतेनुसार साठा तयार करतात. देशाच्या बाजारपेठेत कांद्याचा पुरवठा आणि किंमत या साठ्यावर अवलंबून असते. बघा, त्यांनी पुढे हे सांगितलं की परंतु यावर्षी मुसळधार पावसामुळे या भागात कांद्याच्या साठवणुकीत गंभीर समस्या ह्या निर्माण झाल्या. पावसामुळे होणाऱ्या जास्त आर्द्रतेमुळे अनेक शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या घरात साठवलेले कांदे कुजलेले आहेत आणि अनेकांना ते वेळेपूर्वी बाजारात विकावे लागत आहेत. यामुळे देशांतर्गत कांद्याच्या देशातील कांद्याच्या आगाऊ पुरवठा संपण्याची भीती आहे. परिणामी येत्या काही महिन्यात खरेदीदारांमध्ये संकट आणि किमतीत अस्थिरता निर्माणही होऊ शकते. दुसरीकडे भारतातून कांद्याच्या आयातीचा मागील अनुभव सांगतो की जर भारतातील उत्पादन क्षेत्राचे नुकसान झाले तर ते अचानक निर्यात बंदी घालतात. या हंगामात वादळ, पाऊस आणि पुरामुळे भारतातील विविध प्रदेशात कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, हे आपल्याला आधीच कळले आहे. यापूर्वी भारताने सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निर्यात थांबवली होती, ज्यामुळे आपल्याला बाजारपेठेत चार ते पाच महिने मोठे संकट हे निर्माण झाले होते. अनेक आयातदार जहाजाने कांदा आणत होते, परंतु कुजल्यामुळे त्यांना गंभीर नुकसान सहन करावे लागले. म्हणून आता ते शेवटी म्हणतात, म्हणून देशांतर्गत साठा पूर्णपणे संपण्यापूर्वी आयात परवाना I P उघडणे उचित आहे. असं मित्रांनो या पत्रामध्ये जो आयातक निर्यातक गट आहे बांगलादेशचा, यांनी आपल्या पत्रामध्ये बांगलादेशच्या एकूण कांदा परिस्थितीची, बांगलादेशमध्ये जो कांद्याचा पुरवठा आहे आणि तो किती दिवस अजून टिकू शकते, किती किती दिवसानंतर संपणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती त्यांनी जे बांगलादेशचा कृषी विभाग आहे याला दिली आहे. त्यासोबतच ते हे पण सांगत आहेत की भारताचं जे आयात निर्यात धोरण आहे यामध्ये जर भारतामध्ये जर कांद्याची जर कांद्याच्या उत्पादनावर जर विपरीत परिणाम झाले, कांद्याच्या उत्पादन जर घटलं, पावसामुळे वादळामुळे जर नुकसान झालं तर भारत हा आपला निर्यात हे कधीही कांद्याची निर्यात कधीही बंद करू शकतात. आणि भारताने जर अचानक कांद्याची निर्यात येणाऱ्या काही काळात बंद केली तर बांगलादेशच्या कांदा बाजार भाव याचा विपरीत परिणाम हा पडू शकते. आणि यासाठी त्यांनी मागच्या वर्षी ज्या प्रकारे घटना घडल्या, ज्या प्रकारे गोष्टी घडल्या, भारताने कांद्याची निर्यात बंद केली, त्यामुळे बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे दर वाढले, ही ते आपल्या पत्रामध्ये सांगत आहेत. आणि शेवटी त्यांचा सांगण्याचा हाच उद्देश आहे की येणाऱ्या काळात कांद्याचा साठा हा बांगलादेशमध्ये संपण्यापूर्वी जी कांदा आयातीला परवानगी ही दिली पाहिजे. जे कांद्याचा आयातीचा परवाना आहे, जे I P आहे, हे उघडणे त्यांनी सांगितलं आहे की हे उचित आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी जे विनंती आहे ती त्यांच्या सरकारला म्हणजेच बांगलादेशच्या कृषी विभागाला ही केलेली आहे. मित्रांनो बघा, हे बांगलादेशमधल्या आयातक निर्यातक गटाने, व्यापाऱ्यांच्या गटाने त्यांच्याच सरकारला, त्यांच्याच कृषी विभागाला केलेलं हे पत्र आहे, अर्ज आहे. आता यानंतर बांगलादेशची कांदा निर्यात कधीपर्यंत उघडू शकते हे त्यांच्यावर अवलंबून आहे, म्हणजे ते आता या संदर्भात कधीपर्यंत निर्णय घेऊ शकतात. यानंतरच आपल्याला या संबंधीची आणखी माहिती हे कळू शकते. मात्र या पत्रावरून एवढं स्पष्ट आहे की बांगलादेशमध्ये पण आता कांदा आयातीच्या ज्या आयातीला जो जोर आहे हा आता पकडला आहे. आणि आता तिकडे पण जसं भारताला कांदा निर्यात करायची शेतकऱ्यांना जी उत्सुकता आहे, घाई आहे, तीच घाई तीच उत्सुकता तेथील व्यापाऱ्यांना भारतातून कांदा आयातीची आहे. आता बघा, तेथील सरकार या प्रकारचा निर्णय कधी घेते आणि यानंतर ह्या अशा घडामोडी घडतील त्यानंतरच भारतातून बांगलादेशमध्ये कांदा हा निर्यात होऊ शकते. आता याला किती वेळ लागेल हे आज सांगणं कठीण आहे किंवा मित्रांनो सांगणे शक्य नाही. मित्रांनो बघा, याच्यावर आपण आपला कुठलंच मत व्यक्त करत नाही आहे किंवा मी माझ्याजवळ कुठलीच माहिती सांगत नाही आहे. जी माहिती या पत्रामध्ये आहे, हे पत्र बेंगोलीमध्ये आहे, आपण त्याचं ट्रान्सलेट मराठीत केलेलं आहे आणि तुम्ही ते पत्र पूर्ण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आणि जे या पत्रावर आहे हेच तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे. कांदा निर्यात बांगलादेशला कधी होईल हे आपण आज सांगू शकत नाही आहे, स्पष्ट म्हणतोय. म्हणून हा व्हिडिओ बनवून व्हिडिओ बघून बरेच जण निगेटिव्ह कमेंट करतात, त्यांना हे सांगणं आहे की पूर्णपणे तुम्ही हे पत्र वाचा.
या पत्रात जे आहे हेच सांगण्याचा उद्देश आहे. मी माझ्यावरचा याच्यामध्ये काही सांगत नाहीये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.